मित्रांनो, तुम्ही तलाठी भरतीसाठी तयारी करीत आहात का? तर मग आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत तलाठी भरती विशेष अशी सिरीज, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे दररोज एक प्रश्नपत्रिका, तीही संपूर्ण स्पष्टीकरणासह. होय मित्रांनो, आपण तीस दिवस तीस प्रश्नपत्रिका अशी सिरीज सुरू करीत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला टी सी एस आणि I B P S यांनी घेतलेल्या तलाठी व इतर परीक्षांच्या प्रश्नपत्रिका या संपूर्ण विश्लेषणासह आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. मित्रांनो, तुम्ही तलाठी परीक्षा देणार असाल किंवा इतर कोणतीही परीक्षा देणार असाल तरीही तुम्हाला या प्रश्नपत्रिकांचा फायदा नक्कीच होणार आहे. कारण मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की बरेच प्रश्न हे परीक्षांमध्ये रिपीट होण्याची शक्यता असते, त्यामुळे सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशी सिरीज असणार आहे. त्यामुळे या सिरीजचा फायदा नक्की घ्या आणि तयारी करणाऱ्या आपल्या मित्रांबरोबर देखील शेअर करा आणि आपला अभ्यास पक्का करा, कारण यामध्ये आपण तीस दिवस तीस प्रश्नपत्रिका या संपूर्ण विश्लेषणासह घेणार आहोत मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिकांचं संपूर्ण विश्लेषण या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, एक जुलै ते तीस जुलै या तीस दिवसांमध्ये आपण या तीस सराव प्रश्नपत्रिका विशेष सिरीज आपण घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि विसरू नका तीस दिवस तीस प्रश्नपत्रिका आपल्यासोबत सोडवायला, ज्याचा फायदा तुम्हाला परीक्षामध्ये नक्कीच होईल.